दरम्यान दुष्काळमुक्त महाराष्ट्राची जबाबदारी आता सध्या सरकारची असल्याचं राधाकृष्ण विखे पाटलांकडे आता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचं स्वप्न बाळासाहेब विखे पाटलांचं तर होतंच, मात्र पंतप्रधान मोदी यांनी सहकाराचं महत्त्व ओळखलं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी राज्य सरकारच्या पाठीशी आहोत असं सुद्धा फडणवीसांनी सांगितलंय. तर शेतकऱ्यांच्या मदतीवरून विरोधकांना त्यांनी टोला सुद्धा लगावलाय.
माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी पहिल्यांदा सहकाराचं महत्त्व समजून घेतलं. या देशामध्ये इतके प्रधानमंत्री झाले, इतकी सरकार आली, पण सहकार विभाग महत्त्वाचा आहे, हा परिवर्तन करू शकतो असं कधी कोणाला वाटलं नाही. त्यामुळे कृषी विभागासोबत साईडला पडलेला एक डेस्क एवढंच त्या सहकार विभागाकडे पाहिलं जायचं. पण मोदीजींनी हा निर्णय केला की नाही, या देशात सहकार रुजवायचा आहे आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या पातळीवर स्वतंत्र सहकार मंत्रालय हे मोदीजींनी तयार केलं. पद्मभूषण आपले बाळासाहेब विखे पाटील ज्यांनी सहकार तर मोठा केलाच, पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये पाणी चळवळ राबवत महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त करण्याकरता पाण्याचं नियोजन कसं करता येईल, वाहून जाणारं पाणी कसं आपल्याला परत आणता येईल, या संदर्भात एक मोठी चळवळ त्यांनी उभी केली आणि संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळ मुक्त करण्याचं स्वप्न या महाराष्ट्राला दाखवण्याचं काम हे त्या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता 25 लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाही आहे. अरे तुम्ही मालक नाही आहे, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. विठ्ठलराव विखे पाटील साहेब हे नाडीतज्ञ होते. अनेक लोक आपली नाडी परीक्षण करण्याकरता त्यांच्याकडे यायचे आणि नाडी परीक्षण करून अचूक निदान करणारे हे पद्मश्री त्या ठिकाणी होते. पण व्यक्तीपेक्षाही समाजाची नाडी त्यांना योग्य समजायची, त्यामुळे समाजाच्या नाडीचं योग्य परीक्षण करून समाजाला काय हवं आहे, शेतकऱ्याला काय हवं आहे, समाजाचं स्वास्थ्य कसं चांगलं करता येईल या विचाराने हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी रुजवला.